Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल आकुर्ली जातीवाचक प्रकरणी दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी रिपब्लिकन सेनेचे सेनापती आनंदराज आंबेडकर यांनी पीडित बांधवांची भेट घेतली. यावेळी घडलेला प्रकार त्यांच्यापुढे मांडण्यात आला तर आनंदराज आंबेडकर यामध्ये लक्ष घालणार असून ज्या हल्लेखोरांना अटक केली नाही त्यांनी लवकरच पोलिसांनी अटक करून ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली असून यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार व समाज बांधव व वंचितचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जो झालेला पहिल्यांदा भ्याड हल्ला आहे त्याचा मी निषेध करतो की आज सुद्धा या मुंबईच्या बाजूला शहर पनवेलसारख्या ठिकाणी मनुवादी विचारसरणीचे लोक राहतात. अख्ख्या देशामधलं मुंबई हे शहर अत्यंत डेव्हलप समजलं जातं, पण दुर्दैवानं आज इथं सुद्धा जातीय मानसिकता असणारी लोक एवढ्या मोठ्या संख्येत राहतात. खरं म्हणजे मी त्यांचा जाहीर निषेध करतो. एक तर त्याने आमचं जे हे जे बॅनर होतं ज्याच्यावर बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्धाचे फोटो होते, जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे जग ज्यांना नेते म्हणतं अशा लोकांचा अपमान करणारे हे अडाणी लोक, ज्याने आयुष्यभर लंगोट्या लावून इथं आयुष्य काढलं, त्या मंडळींचं मला खरं म्हणजे त्यांना खरं म्हणजे अत्यंत दुर्दैव आहे की. आणि त्यासाठीच या सर्वांना म्हणजे खरं म्हणजे मला आधीच यायचं होतं, मी दोन दिवस आधी येण्याचा प्रयत्न करत होतो, पण दुर्दैवानं पावसा अचानक आलेल्या पावसामुळे येता आलं नाही. परंतु आज मुद्दामून मी रविवार असल्यामुळे मी इथे आलोय आणि ह्या सर्वांना जे झालेला हा इन्सिडेन्स आहे, जो काय झालेला आहे हे यांच्यावरती भ्याड हल्ला आहे, ते यांना धीर देणं, यांना कुठेतरी कार्यकर्त्यांना आंबेडकरी समाज तुमच्या मागे आहे हे सांगण्यासाठी म्हणून मी इथे आलो. नाही, धिंड काढून नाही, ह्यांची मानसिकता बदलायला पाहिजे. ह्यांना पहिल्यांदा सांगायला पाहिजे. बाबासाहेबांनी काय सांगितलं, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. आज हे जे काही कर, करणारे लोक आहेत हे हिंदू धर्मातले शूद्र लोक आहेत, म्हणजे तेली, माळी, कोळी, आगरी हीच मंडळी आज अशा पद्धतीचं मूर्खपणा करत आहेत. त्यांना त्यांची जागा आणि त्यांना त्यांची अवकात, मुद्दाम अवकात हा शब्द वापरतोय, त्यांना सांगण्याची गरज आहे की आपण त्या हिंदू धर्मामध्ये कोण आहात हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा हे करण्याचं ते बंद करतील. त्यामुळं त्यांच्यामध्ये जागरूकता येईल अशी मला अपेक्षा आहे. आज मनुवाद्याने त्यांचा त्यांचा मेंदू आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. आज या मनुवाद्याने काय केलं की ओबीसीचं शरीर आणि मनुवाद्यांचा ब्रेन अशा पद्धतीने तो ऑपरेट होतो आणि त्यामुळेच ही मंडळी अशा पद्धतीने आज वागत आहेत. पण जेव्हा त्यांना कळेल की आपण मूर्खासारखं वागतोय, तेव्हा मला पूर्ण खात्री आहे की ही सर्व मंडळी बाबासाहेबांच्या विचाराला फॉलो केल्याशिवाय राहणार नाही.
पाठीमागे आपण बघितलं.
नाही, अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर या बा या देशामध्ये जगायचं असेल, बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या विद्वत्तेने या देशामधल्या करोड त्या काळामध्ये करोडो म्हणजे मनुवादी तिथे असताना एकटे बाबासाहेब लढले. आज आम्ही बाबासाहेबांमुळे करोडो झालेलो आहोत शिक सुशिक्षित. तर म्हणजे आपण लढू शकत नाही हे दुर्दैव आहे आणि त्यासाठी म्हणून आपण एक एक दिलानं, एक विचारानं बाबासाहेबांच्या विचाराची पूर्णपणे प्रामाणिक राहून लढलं पाहिजे. तर मला वाटतं यांना तोंड देणं काही मोठं नाही.
आज आकुर्ली प्रकरणामध्ये अ, बरेचसे गुन्हेगार अजून बाहेर आहेत. पोलीस आज- यंत्रणा अजून अ, ज्या प्रकारे तपास करायला पाहिजे होती त्या प्रकारे करत नाहीत आणि गुन्हेगार अजून मोकाट आहेत. याबद्दल आपण अ, पुढील पाऊल काय उचलणार?
नाही, याबद्दल नक्कीच सरकारबद्दल मी बोलणार आहे की हे जे चाललेलं आहे ते बरोबर नाही. ताबडतोब इतर जे काही गुन्हेगार आहेत त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती पण म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली एफ आय आर दर्ज झाले पाहिजे. ही आमची रिपब्लिकन सेनेची, आमच्या पंचायतीची, सर्वांचीच मागणी असणार आहे.
गुन्हेगाराच्या
नाही, या देशामध्ये पूर्ण षडयंत्र चालू आहे. जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र या देशभर चालू आहे. त्यातलाच हा एक प्रकार मी अशा पद्धतीने त्याला बघतोय.
वारंवार.
कारण आपला समाज जागृत आहे. आपण पाहिलं, इतर कोणी जागृत नाहीत, इतर सर्व झोपलेले आहेत. बाबासाहेब जागे राहिले, त्यामुळे बाबासाहेब गेल्यानंतर आपला समाज जागता जागा झाला आहे आणि त्यामुळं ते आपल्याला टार्गेट करतात.